तर सत्ता स्थापनेच्या धामधुमीत अजित पवार दिल्लीत मुक्काम ठोकून आहेत. अजित पवार काल दिल्लीला गेले. सुरुवातीला त्यांनी या दिल्ली दौऱ्याबाबत गुप्तता पाळण्याचा प्रयत्न केला, मात्र अखेर अजित पवारांच्या दिल्ली दौऱ्याचं खरं कारण समोर आलेलं आहे. बघूया अजित पवारांच्या दिल्ली दौऱ्याची इनसाइड स्टोरी. तीन नेते, तीन शहरात, तिन्ही ठिकाणी राजकीय घडामोडी जोरात, असा राज्यातला सध्याचा सीन आहे. शिंदेंचा मुक्काम ठाण्यात आहे आणि शिंदे आजारी आहेत. देवेंद्र फडणवीस सागरवर आहेत, तिथे भेटीगाठींना जोर आलाय. आणि राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला असताना अजित पवारांनी थेट दिल्लीचं विमान पकडलं. दिल्लीतून भाजपचे पाहुणे मुंबईत येण्याच्या तयारीत असताना अजित पवार एकटे दिल्लीला निघून गेले.
अजित पवार दिल्लीत गेले आणि राजकीय सस्पेन्स अधिकच वाढला. याचं प्रमुख कारण म्हणजे राज्यात सध्या असलेली राजकीय घडामोडी. एका बाजूला अजित पवार दिल्लीत जातात आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष असणारे सुनील तटकरेंना त्याची कल्पना देखील नव्हती. अखेर अजित पवार हे अमित शहांना भेटणार याची कल्पना समोर आली. वास्तविकतेत अजित पवार हे क- अमित शहांच्या भेटीला गेले, पण अमित शहा हे चंदीगडमध्ये गेल्यामुळे अजित पवारांची भेट झालीच नाही.
निकालाला दहा दिवस उलटूनही भाजप श्रेष्ठींनी मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर केलेलं नाही. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला कळलेला नाही. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत मंत्रिपदासाठीच्या वाटाघाटी सुरू आहेत. त्या संदर्भात अजित पवार आणि अमित शहांची भेट होणार आहे.
शक्य असेल आणि झाली तर भेट त्या ठिकाणी होऊ शकते. मलाही माहिती आहे की आज माननीय पंतप्रधान महोदय आणि अमितभाई हे चंदीगडमध्ये त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे दिवसभरामध्ये काही दादांची काही खाजगी कामं असतील तर ती त्या ठिकाणी होतील. पण राजकीय चर्चेच्या निमित्ताने आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा भेटू शकतो, कारण मलाही आता पार्लमेंटमध्ये काही कामकाज आहे. मंत्रिमंडळाच्या रचनेबाबतीमध्ये काही आम्ही त्या ठिकाणी बोललो नाही. ठीक आहे, आज अमितभाईंची समजा भेट झालीच तर त्या संदर्भामध्ये काही चर्चा असेल ती आम्हाला करता येईल. उद्या चार तारखेला भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक आहे आणि पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता शपथविधी त्या ठिकाणी आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्हाला कधी बसता येईल, चर्चा करता येऊ शकते.
अजित पवारांनी निकालाच्याच दिवशी अर्थ खात्यावर दावा केलाय. अजित पवारांना गृहनिर्माणसह इतर महत्त्वाची खाती हवी आहेत. अजित पवारांना दहा कॅबिनेट मंत्रिपदं हवी आहेत. अर्थ खात्यासह महिला व बालकल्याण, अल्पसंख्याक विकास, मदत व पुनर्वसन, वैद्यकीय शिक्षण, आदिवासी विकास मंत्रालय, अन्न व पुरवठा मंत्रालयावर अजित पवारांचा दावा आहे. खाती आणि महामंडळाची लिस्ट घेऊन अजित पवार दिल्लीला गेले. अजितदादा दिल्लीत गेलेले असताना इकडे दादांच्या नेत्यांनी जास्त मंत्रिपदांसाठी स्ट्राईक रेटची गणितं मांडत जोरदार बॅटिंग सुरू केली आहे.
मला काही कल्पना नाही की काय चर्चा करतात ते, परंतु हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटाने जास्त जागा मिळाल्या लढवायला, त्यांचे जास्त निवडून आले. आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या.
त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु ज्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो त्याच्यामध्ये बीजेपी एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे, तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये. आमच्या म्हणणं असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे, तर तुम्ही त्यांच्या वेळेस आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील, कदाचित सारख्या जागा असेल, कदाचित एखादी जागा कमी जास्त.
भाजपने एकशे बावन्न जागा लढवल्या होत्या, त्यापैकी एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. त्यामुळे भाजपचा स्ट्राईक रेट आहे शहाऐंशी टक्के. अजित पवार गटानं पंचावन्न पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या, त्यामुळे अजित पवार गटाचा स्ट्राईक रेट चौऱ्याहत्तर टक्के. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं पंच्याऐंशी जागा लढवल्या आणि त्यापैकी सत्तावन्न जागा जिंकल्या, म्हणजे शिंदेंचा स्ट्राईक रेट आहे सदुसष्ट टक्के. निकालाला दहा दिवस झाले तरी सत्ता स्थापनेची नुसती खलबतं सुरू आहे. भाजपच्या विधिमंडळ गटनेता निवडीला उशीर, शिंदेंची नाराजी या सगळ्यामध्ये अजित पवारांना मात्र बार्गेनिंगसाठी चांगला वेळ मिळालाय. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रवादी एकसंध होती त्यावेळी दिल्लीतील पक्षाची बाजू शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल सांभाळत होते. मात्र राष्ट्रीय नेता व्हायचं असेल तर दिल्लीत वजन वाढवावं लागेल, दिल्लीतला राजकीय वावर वाढवावा लागेल, हे अजित पवारांना एव्हाना कळून चुकलंय. त्यामुळे दादांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या. आता दिल्लीची हवा दादांना कितपत साथ देते लवकरच कळेल. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.